नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शासकीय, प्रशासकीय, सामाजिक क्षेत्रातील अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचाराचा बिमोड करण्याच्या उद्देशाने राज्य पातळीवर कार्यरत असलेल्या भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेच्या बैठकीत जत तालुका व पूर्व भागातील पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. ही निवड जत शहरातील पंचायत समिती गेस्ट हाऊसमध्ये नुकतीच संपन्न झाली. भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेच्या माध्यमातून अनेक संघर्षमय आंदोलने व चळवळींना यशाच्या शिखरापर्यंत नेणारे, आक्रमक व तितकेच कार्यतत्पर असणारे संस्थापक राज्याध्यक्ष श्रीमान भाऊसाहेब कांबळे यांच्या धाडसी नेतृत्वाखाली प्रखर चळवळ उभी करून कामगारांवरील अन्यायाविरोधात अनेक आंदोलने यशस्वीपणे पार पाडून न्याय मिळवून दिलेली आहेत.
भारत माता की जय. भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेचा, भ्रष्टाचार विरोधी जनआक्रोश संघटनेचा. भाऊसाहेब कांबळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भाऊसाहेब कांबळे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
एफआयआर दाखल झालीच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
एफआयआर दाखल झालाच पाहिजे.
याच अनुषंगाने जत तालुक्यातील अन्याय, अत्याचार व भ्रष्टाचार गाडून टाकण्याच्या दृष्टीने संघटनेची फेररचना करून सांगली पूर्व भागातील व तालुक्यातील पदाधिकाऱ्यांची निवड जाहीर करण्यात आली. या निवडीमध्ये धाडसाने अग्रभागी राहून काम करणारे दीपक शिंगे यांची सांगली जिल्हा पूर्व भागाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. विशाल शिवशरण यांची जिल्हा उपाध्यक्ष पूर्व भाग, विजयकुमार सनमडीकर जिल्हा सल्लागार पूर्व भाग, ज्येष्ठ पत्रकार नझीरभाई चटर्की यांची सांगली जिल्हा पूर्व भागाच्या प्रसिद्धी प्रमुखपदी व जत तालुका अध्यक्षपदी पांडुरंग जगधने सर यांची निवड करण्यात आली. सामाजिक कार्यकर्त्या चंदा कलावंत याही या बैठकीस उपस्थित राहिल्याने त्यांचाही गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर तालुक्यातील अन्य पदाधिकाऱ्यांचीही निवड जाहीर करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये जालिंदर मदने, केशव सुर्वे, अनिल मिसाळ, अजय वाघमोडे, महेश साबळे, संजय वाघमारे, वसंत कांबळे, उमेश कांबळे, महावीर मड्डीमणी, बादल कांबळे, हरुण इनामदार, उदय धोडमणी, राहुल चंदनशिवे, शहाजी शेख या सर्वांच्या तालुका पातळीवरील निवडी जाहीर करण्यात आल्या. प्रास्ताविक पांडुरंग जगधने सर यांनी केले, तर शेवटी उपस्थितांचे आभार दीपक शिंगे यांनी मानले. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट. चला तर पाहूया अध्यक्ष दीपक शिंदे यांनी यावेळी काय म्हणाले ते.
मी दीपक दर्याप्पा शिंगे, जिल्हा अध्यक्ष पूर्व विभाग, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या चरणी मी वंदन करून आपल्या जमलेल्या सर्व संघटित संघटकांचं पहिल्यांदा मी अभिनंदन करतो. आजची आपली ही पहिली मीटिंग सर्वांच्या सोबत होत असून इथून पुढील कार्यासाठी कोणती वाटचाल करायची आणि कशी करायची हा आढावा आपण आज घेणार आहोत.
आयुष्यमान भाऊसाहेब रघुनाथ कांबळे, ज्येष्ठ नागरिक, संस्थापक अध्यक्ष आपले, त्यांच्या ह्याच्यानुसार आपण विचारानुसार पुढं आपण जायचं आहे. आणि सर्वांनी ह्या संघटनेत आपण सर्वत्र एकत्र येऊन ह्या संघटनेचा पाया मजबूत करून येणाऱ्या कार्यामध्ये येणाऱ्या कुठल्याही पुढच्याही कोणाचे संकट असू दे का असू दे, त्यासाठी आपण सर्वांनी पुढं जायचं आहे. आणि जेवढा भ्रष्टाचार आपल्याला कमी करता येईल त्याचा प्रयत्न आपण करायचा आहे. यासाठी आपण या ठिकाणी आज पहिली मिटिंग बोलवलेली आहे आणि या मिटिंगसाठी सर्वांनी उपस्थित राहिला याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद आणि आभार मानतो.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.